सादेपूर येथे धान्याच्या अनियमित पुरवठ्यामुळे ग्रामस्थांसह प्रहार संघटनेने रेशन दुकानाला ठोकले टाळे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सादेपूर येथील रेशन दुकानदार नियमित धान्याचा पुरवठा करत नाही. त्यामुळे लाभार्थी ग्राहकांना वेळेवर धान्य मिळत नसल्याने त्यांची उपासमार होत आहे, अशी तक्रार प्रहार संघटनेकडे प्राप्त झाली होती. म्हणून प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ग्रामस्थांसह सादेपूर येथील रेशन दुकानाला टाळे ठोकून घोषणा दिल्या. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, कार्याध्यक्ष खालिद मनियार, तालुका अध्यक्ष निरंजन खाडे, तालुका कार्याध्यक्ष तायप्पा कोळी, तालुका रुग्णसेवक रमेश कुंभार, मंद्रुपचे शहराध्यक्ष प्रकाश वाघमारे, महेश कांबळे, वकील बंडगर, रफिक नदाफ, प्रशांत रंगटे यांच्या समवेत सादेपूर येथील महिला व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
हक्काचं रेशन मिळालंच पाहिजे. 15 दिवसांना रेशन वाटप व्हायलाच पाहिजे. हक्काचं रेशन मिळालंच पाहिजे. हक्काचं रेशन घेतल्याशिवाय सोडणार नाही. हक्काचं रेशन घेतल्याशिवाय उठणार नाही. पक्षाचा अपना जनशक्ती पक्षाचा, जनशक्ती पक्षाचा, अपना भिडू.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.